खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. विशाल पाटील देखील दिल्लीत गेले, सांगली लोकसभा निवडणुकीत झालेल्या बंडखोरीवर सतेज पाटील यांचे भाष्य. सतेज पाटील यांनी सांगितलं की दुष्काळी दौऱ्यात असताना जयकुमार गोरे यांनी पृथ्वीराज चव्हाण, पतंगराव कदम यांच्याकडे चारा छावणीची मागणी केली. चार तासात पतंगराव कदम यांनी चारा छावणीचा जी आर काढण्यासाठी सांगितलं होतं. आजचा नेता दुपारी कुठे आणि संध्याकाळी कुठे आहे हे माहीत नाही. ही आजची राजकीय परिस्थिती आहे. पतंगराव कदम यांच्यानंतर पलूस कडेगावमध्ये काय, असा प्रश्न होता. आता विश्वजित कदम तुमच्या सोबत आहेत. दोन वेळा निवडून दिलेच आहे. त्यांच्या भूमिकेमुळे विशाल पाटील देखील दिल्लीत गेले. जागा वाटपावरून आमची चर्चा सुरू होती. महाविकास आघाडी होती, पण विश्वजित कदम यांना म्हणालो तुम्ही व्हा पुढे, आम्ही आहोत सोबत. निवडणूक आल्यावर सगळे विसरतात, असंही सांगली लोकसभा निवडणुकीत झालेल्या बंडखोरीवर सतेज पाटील यांनी भाष्य केलं.
आणि कदम विश्वजितनी सांगितलं म्हणून पलीकडं खासदार सुद्धा दिल्लीला गेले. म्हणजे शेवटपर्यंत काय करायचं काय नाही टेन्शनमध्ये विश्वजित होते, परंतु मी म्हणलं आता लढाई करायची आहे तर कदम कधी हटले नाहीत. कदम साहेबांनी कधी एकदा निर्णय घेतला की मागं कधी बघितलं नाही. म्हणलं तुम्ही व्हा पुढं, सगळेजण आम्ही तुमच्याबरोबर आहेत. निवडून आल्यावर सगळं विसरतात म्हणलं, वरती काय कोण विचारत नाही काय केलं तर म्हणलं. पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही दुष्काळ होता, दुष्काळामध्ये अनेक महाराष्ट्रामध्ये फिरायचो. मी, कदम साहेब आणि पृथ्वीराज बाबा अनेकदा हेलिकॉप्टरमधनं जायचो. मला आज देखील आठवते, मान खटावमध्ये जयकुमार गोरे हे एवढे भांडले की अजून दोन चार चाऱ्या चावण्या पाहिजेत. पृथ्वीराज बाबांचा स्वभाव विजयराव माहीत आहे. बाबा म्हणायचे ते सगळं नियम बघूया आपण, व्यवस्थित गेल्यावर मुंबईला गेल्यावर आपण निर्णय घेऊया, नेमकी जनावरं असणार आहेत का. बरोबर आहे, त्यांचं काय चुकीचं नव्हतं, परंतु कदम साहेब आमच्याबरोबर असल्यामुळं विषय नव्हता. कदम साहेबांनी तिथनंच फोन लावला. प्रवीण परदेशी त्यावेळी सचिव होते. प्रवीण परदेशींना म्हणले ह्यो ह्यो म्हणजे जया जयकुमार आमदार, कदम साहेबांची सवय तुम्हाला माहीत आहे, ह्यो जया सांगतोय चार चावण्या पाहिजेत, जी आर ताबडतोब काढ आणि संध्याकाळपर्यंत पाठवू. <laughs> परदेशी साहेब म्हणले, साहेब फाईलवर तुमची आणि मुख्यमंत्र्यांची सही लागेल, आमच्या सह्या झाल्या तसं समज आणि काढ, पुढं काय बोलू नको. हा जो काय एक त्यांचा बोलण्यातली एक लबक होती किंवा एक वर पुढच्याला अधिकाऱ्यांना देखील माहीत असायचं ते बोलतात ते योग्य बोलतात. आणि मला आठवते त्यावेळी देखील आम्ही ज्यावेळी टेक ऑफ केलं मानखटावरून आणि परत राज्यपाल भवनला त्या ठिकाणी पोचलो, तोपर्यंत जी आर झाला होता. जयकुमार गोरेंचा फोन आला होता की जी आर झाला आणि चारा छावण्या वाढवायचा निर्णय त्या ठिकाणी झाला. हे जी माणसं कदम साहेबांसारखं व्यक्तिमत्व मोठं झालं, हे फक्त एका निर्णयामुळे नाही तर दुसऱ्या निर्णयामुळे नाही, तर हजारो निर्णय असे कदम साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये घेतले. इथं बसणाऱ्या प्रत्येक माणसाला
वांगी तालुका कडेगाव येथील सोनहिरा सहकारी साखर कारखाना परिसरात उभारलेल्या लोकतीर्थ स्मारकाच्या वर्षपूर्ती सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विजय वडेट्टीवार उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते आमदार सतेज पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार विक्रम सावंत, विजयमाला कदम, महेंद्र लाड, डॉक्टर शांताराम कदम, डॉक्टर अस्मिता कदम जगताप, स्वप्नाली विश्वजित कदम आदी उपस्थित होते. यावेळी खासदार विशाल पाटील, डॉक्टर जितेश कदम, ज्येष्ठ नेते जे के जाधव, विजय होनमाने, उत्तम पवार, सुरेश निर्मळ यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी रघुनाथराव कदम, पुण्याचे नगरसेवक रामचंद्र कदम, दिग्विजय कदम, इंद्रजित मोहिते, आदित्य कदम, हर्षवर्धन कदम आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रीकांत माने तर डॉक्टर सुरेश सकट यांनी आभार मानले. पलूस शहरात नव्याने सुरू होत असलेल्या श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी. उद्घाटक जत विधानसभा विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब, प्रमुख पाहुणे पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय संग्रामसिंह भाऊ देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय हेमंत अण्णा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर, हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय सर्जेराव ऋषीभैया टकले, भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित नाना पाटील, कडेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय प्रकाश भाऊ गढळे, युवा समाजसेवक माननीय अनिल अण्णा वाटेगावकर यांच्यासह सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे.
निमंत्रक श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी वर्ग. स्थळ पलूस, आमनापूर रोड, दीक्षित मार्केट, पलूस. संपर्क संस्थेचे व्यवस्थापक श्री पांडुरंग पाटील, त्र्याहत्तर पंच्याऐंशी तेरा अठ्ठ्याहत्तर एकोणपन्नास.